नमस्कार, मी डॉक्टर सायली शिंदे, अक्षय ब्लड बँकेतून आली आहे. आज इथे ढोले कॉलनीच्या इथे नगरसेवक रविंद्र ढोणे यांच्यातर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. तरी आता प्रतिसाद खूप चांगला भेटत असे. अंदाजे 200च्या पुढे रक्तदाते होतील. तर अपेक्षा आहे की पुढच्या वर्षी ते आमच्याकडून आम्हाला बोलवतील रक्तदान शिबिर घेण्यासाठी. धन्यवाद तुमचं आम्हाला बोलवण्याबद्दल.
नगरसेवक रविंद्र भैया ढोणे यांनी रक्तदान शिबिर आयोजन केले आहे आणि त्याला प्रचंड प्रतिसाद आहे. सर्व रक्तदाते भरघोस संख्येने येऊन रक्तदान करत आहेत आणि असाच या प्रकारे दरवर्षी त्यांनी रक्तदान शिबिर आयोजित करावे व सर्वांनी त्याचा येऊन रक्तदान करून समाजाला मदत होईल असं करावे.
आज कॅन्सर दिनाच्या निमित्तानं रवींद्र भैया ढोणे मित्र परिवारातर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन केले गेले. तर या रक्तदान शिबिराला पेठेतील सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्याचप्रमाणे भैयांचं सर्व नागरिकांना म्हणजे पालकत्वासारखं ते सगळ्यांची काळजी घेतात, याबद्दल भैयांचं पहिल्यांदा मी आभार मानतो. आणि त्यांनी कधीही कधीही हाक द्यावी त्यांना, ते कधीही म्हणजे हाकेला पहिल्या क्षणाला सगळ्यांच्या ह्याला सामील असतात. आणि छान झाला कार्यक्रम. एकूण 30वी वेळ आहे माझी रक्तदान करायची. दर 3 महिन्याला मी रक्तदान 100% करायचा प्रयत्न करतो. भैयांचा फोन आला मला, म्हणलं मी पहिल्यांदा म्हणलं तुमचा नंबर लावणार, म्हणलं पहिल्यांदा येऊन मी आज रक्तदान केलं, छान वाटलं.
मंगळवार पेठेत राहते. रवींद्र भैया ढोणे आमचे नगरसेवक आहेत. त्यांनी रक्तदान शिबिर आज घेतलेलं आहे. इथं महिलांनी बी भरपूर प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे. मीही रक्तदान म्हणजे करायलाच आले इथं भैयांच्या तिथं, आणि त्यामुळं भैयांनी आता परत असं नेहमी दरवर्षी असा कार्यक्रम घ्यावा अशी आमची विनंती आहे त्यांना.
नमस्कार. आज माझ्या प्रभाग क्रमांक 19 मध्ये ढोणे कॉलनी येथे आपल्या सर्वांचे लाडके नेते, आपले आधारस्तंभ कैलासवासी अभयसिंहराजे भोसले भाऊसाहेब महाराज 4 फेब्रुवारी यांच्या पुण्यतिथीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन आज ढोणे कॉलनी येथे केलं. आज आपल्या सर्वांचे लाडके नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले मंत्री महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली व आपल्या कर्तव्य ग्रुपच्या अध्यक्षा सौ वेदांतिका राजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली आज रक्तदान शिबिराचं अतिशय चांगलं नियोजन ढोणे कॉलनी येथे पार पडलं. जवळजवळ युवकांची 1000 ते 1500 डोनर आहेत, त्यांनी अक्षय ब्लड बँक येथे चांगल्या पद्धतीने रक्तदान केलं. आज आपण रक्तदान करताना अतिशय आनंद होतोय की एक कुठल्या पेशंटला हे रक्त जाते ह्याच्यापेक्षा आपल्या रक्तामुळे कुणाचा जीव वाचतोय हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ह्याचं महत्त्व जो जाणतो की ज्याच्या घरी कधी रक्ताचा प्रसंग येतो किंवा त्याला कधी ब्लडची गरज पडते त्यावेळेस हे जाणवतं की बाबा आपल्याला रक्तदान करणं गरजेचं आहे की आपल्यामुळे कोणातरी जीव वाचतो. आणि हा जो माझ्या मित्रपरिवारांनी सर्वांनी नियोजन केलं त्याबद्दल मी सर्वांचा आभार आहे. आणि युवकांचं ज्यांनी रक्तदात्यांनी जे सहकार्य केलं रक्त देऊन त्यांचं सुद्धा मनपूर्वक आभार आहे. अतिशय चांगला उपक्रम हा आज माझ्या प्रभागात साजरा पडला, त्याबद्दल सर्व मित्रपरिवाराचा आभार आहे. Thank you, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय Satara.